काय आहे <laughs> थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरा.
सळसळत्या धारा म्हण की.
म्हणे की मोठ्यानं मला येत नाही पुढचं कडवं.
मला तर येत.
पुण्यात यांच्या माणसं तर आहेत रे. तिथं चेन्नई बेंगलोरला काय करतो जाऊन?
बास की.
अरे वाईड अँगल आहे, जास्त नाही. काय आहे हे, किती सुंदर आहे.
होय.
नमस्कार, रामराम मंडळी, मी तुमचा लाडका ब्लॉगर अण्णा आणि आज आपण आलेलो आहे सिंहगडला. तरी आपण सिरीज सुरू केली एक्सप्लोरिंग पुणेची आणि माझ्याबरोबर आहे पजा, म्हणजे आपला लाडका ब्लॉगर आप्पा. <laughs> आप्पा जरा वर बघा, आप्पा द्यायचा धप्पा. आणि आपला जुना सखा माझा मित्र, <laughs>
Hello guys, I am Siddharth Pol.
माहीतच असेल तुम्हाला.
माहित असेल, लयदा बघितलं.
तर जाऊया, चला आपण सुरू करायचं आता.
पुढे तर जाऊ देत की.
अरे चालूच आहे व्हिडिओ. तर मित्रांनो, आता आपण दिंडी दरवाजातून आत आलेलो आहे आणि आता आपण निघालो आहे दारुगोळा कोठाराकडे. तर प्रज्वल, काय वाटतंय भावा?
काय आहे हे? किती सुंदर.
एक नंबर. <laughs> स्वप्नील जोशी झालाय आता आमचा आप्पा. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे दारुगोळा कोठाराकडे. तर आपण आज जायचं आहे. बांधकाम बघू शकताय, खूप कठीण आणि मोठं असं बांधकाम आहे. जवळपास तीन ते साडेतीन फुटी जाडीच्या भिंती आहेत. आणि तशी एक छोटी दिवळी, जसं घरात आपल्या देवघर असतं तशी एक देवळी आहे.
शिंची घ्यायचा पेरू काय घ्यायचं सांग तू.
बघ थांबते आधी पेमेंट होतंय का बघू, होईल असं वाटायला लागले.
घेतलं तर कणीस घेतो नंतर, आता काय मला हे नको.
काय नऊशीच
तर आत्ता सायंकाळचे सव्वा पाच वाजलेत आणि भावासने आपल्या कणसं खायची होती, पण कॅश कोणाकडेच नाही. ऑनलाईन प्रयत्न केला पण ऑनलाईन पण काय सफल होईना. खिशात आहे दहा रुपये. <laughs> दहा रुपयाला काय गावतंय का बघायचं ना, आपलं बघायचं कुठं तरी थांबून खायचं. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे घोड्याच्या पागा बघायला.
ब्लॉगरांना यांना बांधण्यात येत होते.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, शेअर करा चॅनेल आपला. आणि सध्या तरी तो पाणी आहे खूप आणि एक तुम्ही बघू शकताय आतला व्ह्यू,
हे जा आप्पा जाऊन
खूप पाणी आहे. आणि इथं घोडी बांधली जायची. तसे तरी ही लेण्या खोदतात ना जमिनीत, तसं खोदल्यासारखं आहे बघा प्रॉपर. आता दिसत नसेल हे बघा, पण आता सध्या पाणी जास्त असल्यामुळे पावसाळ्याचा दिवस चालू आहे, खूप अंधार आहे. आणि इथं घोडी बांधली जायची पहिल्या काळात. आप्पा कुठं?
या.
तर इथं गडावर तोप आहे आणि डॉगेश बसला. डॉगेश,
उगाच काय ते करून उगाच ही बनवू नको रेसिपी. तर आम्ही इथं आलो आहे सिंहगडला. तर इथं आम्हाला असं जाणून आलंय की मराठी
मराठी बोलण्यापेक्षा हिंदीच लय आहे ते.
हिंदीच लय आहेत. कुठं आहे आपला मराठी माणूस?
आम्हाला दिनकर भोसल्याचा एक डायलॉग आठवला.
We want Dinkar Bhosale back.
<laughs> कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र म्हणून लढतर सगळे
Marathi माणूस ह्यात पण माग आहे, ह्यात पण माग आहे. त्यामुळं खरंच विचार करण्याची गोष्ट आहे. हा तर कुठं कुठं आहे आपला मराठी माणूस? ह्यात पण फिराय पण मागं. आपला गड असून मराठी माणूस नाही. We want Dinkar Bhosale back.
आज दिनकर.
आज जर दिनकर भोसले जिंदा होते तो ये मराठी माणूस का हाल नाही होता.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं।
मित्रांनो, आता आपण आहे सिंहगडावर. हा समोर दिसतोय तो कल्याण दरवाजा आणि हा मागं दिसत आहे हा आहे गडांचा राजा आणि राजांचा गड, म्हणजे आपला राजगड हा दिसतोय समोर तो. आणि ह्या बाजूला जो आहे तो आहे किल्ले तोरणा. बघू शकताय तुम्ही, इथं राजगड आहे, इथं तोरणा आणि आता आपण सिंहगडावर आहे. व्ह्यू बघा, संध्याकाळचे सहा वाजायला आलेत आणि अथांग असा सह्याद्री आणि या सह्याद्रीच्या कुशीत असलेले आपले गडकोट. कल्याण दरवाजाकडे निघालोय आणि आपल्याला इथं कारवीची फुलं दिसायला लागल्यात बघा, खूप सुंदर निळसर कलरचे आहेत. आता आपण जायचं आहे खाली कल्याण दरवाजाकडे. आहे खेकडा इथं. तर आपला सह्याद्री किती निसर्ग संपन्न आहे तुम्ही बघू शकताय. मी काय मालकरी माणूस आहे, त्याच्यामुळे आपण काय त्याला करणार नाही. दरवाजापासून पुढे आल्यानंतर आपल्याला इथे असे पाण्याची टाकी दिसते, पण हे पाणी पिण्यायोग्य नाही. तर आपण आता पुढे निघालोय.
टाके बघून आल्यानंतर आपण पुढे येतोय आणि एक, अ, समर्थांनी स्थापित केलेल्या मारुतीपाशी आलो. समर्थ रामदासांनी स्थापित केलेलं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला देव टाके म्हणून टाके. त्या देव टाक्यातले पाणी फक्त पिण्यायोग्य आहे पूर्ण गडावर, त्याच्यामुळे असं वरून शेड घातलेलं आहे. आणि आता आपण देव टाक्यात जाणार आहे पाणी बघायचं. बघू शकता जिवंत पाण्याचा झरा आहे आणि किती स्वच्छ पाणी आहे. तर भावांनो, आता आपण आलेलो आहे कल्याण दरवाजापाशी आणि मागं दिसतो या व्लॉगर आप्पा, नवीन लॉन्च झालेला व्लॉगर आप्पा आणि सिद्ध्या बघा वर बसलाय. आणि हा दरवाजा जर तुम्हाला याची माहिती सांगायची झाली तर तानाजी मालुसरेंचे भाऊ जे होते सूर्याजी मालुसरे, त्यांनी या गडाचे दरवाजे उघडून वर यायला वाट दिली होती त्यांना, कारण की खालनं दरवाजे सगळे बंद होते. तर आता आपण दुसऱ्या दरवाजाकडे त्याच्या पुढच्या जायचं आहे. आता आपण आलेलो आहे सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या समाधीपाशी. या बाजूला समाधी आहे आणि या बाजूला त्यांची मूर्ती आहे. तर समाधीचं दर्शन घेऊन आता आम्ही निघालोय बाहेर. आपण आलेलो आहे अमृतेश्वराच्या मंदिरात. आता आपण मंदिरात जायचं आहे.
पण नाही ना.
G P S signal lost.